बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपची शाळा घेणार आहे. भाजपचे सर्व मंत्री आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठांची 2 दिवस बैठक असणार आहे. लोअर परळच्या संघ मुख्यालयामध्ये 18 आणि 19 जानेवारी रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हिंदुत्वाच्या अजेंड्यासाठी संघाचा हा कानमंत्र आहे. त्यामुळे ह्या बैठकीमध्ये रणनीती ठरवली जाईल. मोदींनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपची शाळा घेणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, संघ आता भाजप नेत्यांची शाळा घेणार आहे, काय सविस्तर तपशील आहेत?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या सर्व आमदारांची बैठक घेतली आणि ही बैठक आपण बघितलं 2.5 तास या बैठकीमध्ये सर्व आमदारांशी संवाद हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साधलेला आहे. आणि या बैठकीनंतर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील आता भाजपची शाळा घेणार आहे आणि आपण बघितलं तर भाजपचे सर्व मंत्री हे व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व वरिष्ठ नेते हे आपण बघितलं तर 2 दिवस बैठक घेणार आहेत. ही बैठक आपण बघितलं लोअर परळ येथील संघ मुख्यालयात 18 व 19 जानेवारी रोजी होणार आहे. आणि या बैठकीला आपण बघितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच नवीन कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि सर्व मंत्री भाजपचे हे उपस्थित राहणार आहेत. आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर संघ परिवार व सरकारमधील समन्वय वाढवण्यासाठी यशवंत भवन येथे या चर्चा होणार आहे. तसंच आपण बघितलं हिंदुत्वाचा अजेंडा रचण्यासाठी भाजप मंत्र्यांना संघ देखील कानमंत्र देणार आहे. तसंच आपण बघितलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील येत आहे आणि त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये कुठेतरी चर्चा होऊ शकते आणि ताकद वाढवण्यासाठी या बैठकीमध्ये संघ मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग होणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.